आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचा विजय झालेला आहे, तर तो कशामुळे झाला असं वाटतं तुम्हाला?
या लाडक्या बहिणी योजनेमुळं.
एक तर त्याच्या आधी पहिला कोणीही आम्हाला रेशन फुकट दिलेलं नव्हतं. तर जसं हे भाजपचं सत्ता आल्या तसं आम्ही रेशन फुकट खातोय. प्रश्न राहिला इष्टीचा. इष्टीला पाचशे रुपये कुठं तर जायचं झालं तर पाचशे रुपये पाहिजे असा प्रश्न पडत होता. पण आता तसा प्रश्न पडत नाही. आता प्रश्न असा पडतो, हाफ तिकीट आहे. आज माझ्या इच्छा झाली, रविवार आहे, बाळूमामाला जातो, कोल्हापूर पस्तीस, तिथनं पस्तीस, सत्तर रुपये, सत्तर सत्तर एकशे चाळीस, दोनशे रुपयात मी जाऊन येऊ शकतोय. आणि असं होतं आधी की आम्ही कुठल्या पण बँकेत जाऊ दे, आम्हाला हाकलून काढायची पहिला, तुमचं काय इथं कर्ज बिर्ज होणार नाही, तुम्ही अं, हे आणा, सातबाराचा उतारा आणा, कोण तर नोकरदार जामीनदार आणा, असं आणा तसं आणा, म्हणून आम्हाला बँकेत ना हाकलून काढत होते. आता तसं होत नाही. तर आम्ही कुठं पण जाऊ दे, आम्हाला मोदी सरकारनं अशी योजना आणून दिल्या की आम्ही पाच लाखाचं सुद्धा आता अं, अं, कर्ज काढू शकतो आणि फेडू शकतो. पाच लाख रुपयेपर्यंत आम्ही कर्ज काढू शकतोय आणि फेडू शकतोय, असा आमच्या भावाचा आमच्यावर विश्वास बसलाय. आणि आम्ही असल्या भावाला सोडून दुसऱ्याला कशा पायी मदत देऊ?
महागाई ही कुठल्याही पक्षाला तरी होणारच आहे, कारण ऋतुमानानुसार आणि जे काही आपल्या योजना असतात त्यानुसार महागाई होणं हे आहेच आहे. कुठल्याही पक्षाला तरी ती होणारच होती. पण त्यातनंही ज्या सवलती आपल्याला मिळत आहे किंवा महिलांसाठी खास ज्या योजना सुरू होत आहेत त्याचं भाजपला खूप मोठं यश मिळालेलं आहे. महिलांनी भरभरून प्रतिसाद त्यांना दिलेला आहे आणि हेच हाच पक्ष यावा ही आमची मनापासून सगळ्यांची इच्छा होती आणि त्याप्रमाणे घडलेलं आहे. त्यामुळे आम्हाला खूपच आनंद होतोय. म्हणजे आज खरोखर कमळ इतकं विकसित झालंय, इतकं विकसित झालंय की त्याचा आता परदेशात सुद्धा झेंडा फडकणार आहे, एवढं मला अगदी नक्कीच.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा.
तुमचं अभिनंदन. अं, आज आता देश आपल्या ह्यामध्ये भाजपची सत्ता असावी असे वाटतंय का तुम्हाला?
हो, भाजपची सत्ता येणं खूप गरजेचं होतं, कारण भारतात हिंदुत्व टिकून राहणं गरजेचं आहे. अ, त्याचनंतर मुलींचे संरक्षण अ, कर- अ, संरक्षणाचा विकास हे होता, प्रश्न होता. त्यानंतर आत्ताच्या सध्याचा जो रोजगारची अ, प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी भाजपचं सीट येणं गरजेचं होतं आणि आम्ही त्यांना भाजपला निवडून दिलेलं आहे, याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो.
हा, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचा विजय हा जो झालेला आहे तो अ, लाडक्या बहिणींनी पक्ष बघून अ, त्यांना विजयी केलेला आहे का योजना बघून केलेला आहे का त्यांचं कार्यकर्तृत्व बघून केलेलं आहे?
त्यांचं कार्यकर्तृत्व आणि लाडक्या बहीण या दोन्ही माध्यमातून आज जो विजय झाला तो हॅट्रिक झाले. आज सांगली जिल्ह्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये आज हॅट्रिक सुधीरदादा गाडगीळ यांची झाली आहे. त्याबद्दल मी सर्व जनतेचे आणि सर्व लाडक्या बहिणींचे आभार मानते. मी या लाडक्या बहीण योजनेचे मुख्यमंत्री योजनेचे प्रशासकीय कामकाजाचा अध्यक्ष आहे. हे अध्यक्षपद मला सुधीरदादांनी दिलेलं, त्यामुळं त्या अध्यक्षपदाच्या माध्यमातून ज्या लाडक्या बहिणी पन्नास हजार आहेत त्याच्यावरती सही आपली आहे आणि ही सही सुधीरदादा गाडगे यांच्या माध्यमातून मिळालेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना मी धन्यवाद देते.
एक मिनिट. सुधीर दादांचा जरी पक्ष आहे पण सुधीर दादांच्याकडे बघून काँग्रेसवाले यांनी सगळ्यांनी सुद्धा यावेळेला सुधीर दादांना मतदान केलेलं आहे. हो, सुधीर दादांना. हो, दादांच्या सारखा माणूस आज मिळणं शक- कठीण आहे.
नॉन करप्टेबल म्हणून त्यांचा शिक्काच आहे.
इतकं सुंदर त्यांनी काम केलेलं आहे.
काँग्रेस पक्षामध्ये दोन नेत्यांमध्ये मतविभागणी झाली, त्यामुळे त्याचा फायदा गाडगीळांना झालेला आहे का?
झाले, ठीक आहे, हो, तेही आहे, तोही आहे, तो फायदा आहे.
नाही, फायदा होणारच होता, कोणी उभारू दे, फायदा
दादा काही झालं तरी निवडून येणारच होते.
दादा निवडून येणार, ते फक्त आम्हाला लीड किती आहे
होणारच होता.
दादानी ज्या काय सोयी केल्या पाच
त्याच्यात
हा,
पन्नास वर्षात झाल्या नाही तेवढ्या सोयी दादानी इथं केलेल्या आहेत.
मतदानाचं लीड किती होणार आहे एवढं पाहिजे.
पाच पाच पूल तयार आहेत, चारचं काम चालू आहे. रस्ते, पाणी आणि कुठल्याही नागरिकाचा जर का फो- हे फोन
पूल बांधले,
काम असलं तरी करू,
गेला तर ते दादा अवेलेबल नसले तर पुन्हा फोन करतात, तुम्ही का फोन केला होता, काय काम आहे. असला आमदार आम्हाला चांगला भेटलेला आहे हा.
असा आमदार मिळणं कठीण.
आ- आणि दहा वर्ष आम्हाला पाहिजेच आहे.
केंद्र आणि राज्य शासनातील सगळ्या अभिनंदनचे अभिनंदन करतो आम्ही. अमित शहा झाला, आपले मोदी साहेब यांच्यापासून ते यांचं मोहन भागवत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ह्या सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करतो.
भागवत.
अजित पवार पहिलं वाटलं की आम्ही रामापुढे नारळ ठेवलाय, त्यांनी दुर्गा मातेला अभिषेक
योग्य उमेदवार दिल्यामुळे.
दुर्गा मातेला आम्ही नवस केलंय की दादा निवडून येऊन देत, मग आम्ही तुझ्या दारात येतो पुन्हा.
केले, नवस केला, अभिषेक
आता आम्ही तुझ्याकडे पदर पसरलेला आहे की दादा आमचे
नुसता एवढं
हा
आमदार व्हायला पाहिजेत आणि त्यांना तिकीट मिळायला पाहिजे.
छत्तीस हजार पाचशे लीड आणि गुलाल अंगावर.
आहे ना.